निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां ताई, प्रज्ञा बोलते.
हां, श्री स्वामी समर्थ. हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां.
माझं नाव प्रज्ञा तोडकरी वरून बोलते मी.
हां, हां.
हां, मी पहिल्यांदा पण एक दोन वेळा कॉल केले होते, अनुभव शेअर केला होता नंतर.
हो, हो, हो. बरोबर. हां.
आता मला इथून आलेले अनुभव सांगायचे होते. मी स्वामींचा <clears throat> स्वामींचं सारामृत वाचायला सुरुवात केली.
अरे वाह! सांगा, सांगा.
मी आणलं होतं, खूप दिवस झाले त्याला, आणखी आमच्या इथे ना न्यू जर्सीमध्ये दिंडोरी प्रणितचा ग्रुप एडिसनला भेटतो एका ठिकाणी.
हां. अरे वाह!
तिथे हां ते एव्हरी मंथला वन्स अ मंथ भेटतात.
हं.
तर मग मी जेव्हा मला पॉसिबल होतं तर मी जाते तिकडे. तर तिथून मी ते पुस्तक हां सारामृताचं आणलं होतं.
अरे वाह! हां.
आणि एकदा वाचलं, एकदा म्हणजे एकदा पारायण केलं त्याचं आणि असं चालू होतं म्हणजे ऑन अँड ऑफ.
हां.
पण जानेवारीमध्ये मी माझा माझा दीर आहे इकडे आलेला, चुलत दीर म्हणजे मावस माझ्या मिस्टरांचा मामे भाऊ आहे धाकटा.
हां, हां, हां. हां. अच्छा, अच्छा. हां.
हां, तर तो म्हणजे एम एस वगैरे केलंय आणि अजून जॉब करतोय. मे मध्ये त्यांचं पूर्ण झालं ग्रॅज्युएशन.
अच्छा, हां.
तर त्यांना अजून जॉब नाही मिळत आहे. तर मग मी आपलं प्रार्थना तर आपण करतच असतो सगळ्यांसाठी, कोणी असो नाही का, कोणाचं चांगलं झालं तर.
बरोबर, बरोबर. हो.
तर मग मी नऊ गुरुवारांचं, अकरा गुरुवारांचं व्रत करायचं ठरवलं स्वामींकडे.
बापरे! हां, हां.
त्यांना म्हटलं की त्यांना जॉबचं होऊ दे त्यांचं लवकर, मी अकरा गुरुवाराचं व्रत करते. तर मी जानेवारी पंधरा पासून सुरुवात केली.
हां, हां, हां.
तर मी तेव्हापासून मी म्हटलं की चला मी रोज एक दिवस काहीतरी सुट्टी होती शाळेला, मग मी तीन दिवसांमध्ये सात सात अध्याय वाचून पूर्ण केलं.
अच्छा. अरे वाह!
आणि म्हणतात ना असं एक ती गोडी लागते. तर मग म्हटलं की ओके, मला हे आवडतंय करायला, मी माझे अकरा गुरुवार चालू आहेत तोपर्यंत मी रोज एक अध्याय तरी वाचेन माझ्या देवाच्या ह्याच्याबरोबर.
हं. अरे वाह! हां, हां.
कारण की ऑलरेडी मी देवाचं ट्वेंटी मिनिट्स रोज वाचून मला सव्वा आठला साडेआठला घराच्या बाहेर पडायला लागतं जॉबसाठी.
बापरे!
तर मग हां, म्हणलं मी अजून एक आता हे ऍड करते, पण मी एकच अध्याय वाचते, कारण की तेवढं जमत नाही ना. आणि मग कसं होतं की ते सकाळ सकाळ झालं ना की छान वाटतं, मग संध्याकाळी मध्ये पुन्हा जेवण बिवण केलेलं असतं आणि सगळं, त्यामुळे मग आणि बाहेर जाऊन आलेलो असतो राईट आपण सगळीकडे.
हो. बरोबर, बरोबर. हो, हो.
म्हणून मी म्हटलं की मी एकच अध्याय वाचेन आणि असं करता करता आता मी तीन अध्याय वाचायला सुरुवात केली आहे रोज.
रोजचे?
आणि रोज हा रोज म्हणजे ती एक गोडी लागते म्हणतो ना की स्वामींना पाहिजे मी करायला असं काहीतरी, तर ते मी सुरुवात केली आणि मग एक अध्यायावरून आता मी रोज तीन अध्याय वाचते आणि ते आता आवडायला लागलंय करणं ते म्हणजे त्या.
<chuckles> बरोबर. हो. अरे वाह!
आणि सांगते तुम्हाला मी म्हणजे माझ्या दिरासाठी करते ते अकरा गुरुवार तर होतील पूर्ण, पण मला वाटतंय की मी हे पारायण पारण्यासारखंच झालं ना, तीन अध्याय रोजचे नित्यसेवेसारखं, ते आता मी करत राहील असं.
हां. बरोबर. हो, हो, हो. अरे वाह!
तर आता माझे आठ गुरुवार झाले आणि ह्या आठ गुरुवारांमध्ये अनुभव त्यांच्या जॉब रिलेटेड असे आले की अजून मिळाला नाही आहे जॉब, पण तो मिळेल नक्कीच असं.
हां. मिळणारच, नक्की मिळेल.
आणि हो नक्की मिळणार स्वामी कृपेने. पण त्यांचा जो रेझ्युमी आता इतका फिरतोय ना, म्हणजे आपण जसं बोलतो लोकांना की अरे माझं दिराचं जॉबचं बघ आणि रेझ्युमी टाकतो, तर बऱ्याच ठिकाणी जानेवारीपासून म्हणजे ते गुरुवार चालू झाल्यापासून आतापर्यंत त्यांचा रेझ्युमी खूप ठिकाणी फिरलाय.
हं. ओह!
म्हणजे तो जिकडे जायला पाहिजे तिथपर्यंत स्वामी ते त्याला नेऊन ठेवणार असं कळलं ना तुम्हाला?
ठेवणारच. बरोबर, बरोबर.
नाहीतर हा, कारण की नाहीतर ते ते पण जात नव्हतं, कारण की लोक आजकाल इथे जरा युएस मध्ये सध्या I T मधलं हे आहे ना, लोक म्हणजे आउटसोर्स करतात ना जॉब इंडियामध्ये भेटतात ना कमी पैशामध्ये, त्यासाठी.
हां. हो, हो, हो. हो.
तर पण त्या व्यतिरिक्त म्हणजे अजून दिराचं काम व्हायचं आणि ते नक्की हंड्रेड पर्सेंट स्वामी कृपेने होईलच.
नक्की होणार. खरं आहे.
त्यांची आई त्यांनी हे जानेवारीमध्ये चालू केलं आणि माझ्या ज्या मामे सासूबाई आहेत त्या पण म्हणजे स्वामींचं करायच्या पण एवढं नाही आता पा पण त्यांना त्यांचा मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, त्या पण जॉब करतात, वर्किंग आहेत.
अच्छा. अ, इंडियामध्ये का?
तर मी म्हटलं की तुम्हाला इंडियामध्ये कल्याणलाच राहतात ते, मी ठाकुर्लीची आहे.
अरे बापरे!
हा हा कल्याणलाच राहतात ते, लोक लोकग्राम म्हणून आहे ना तिकडे राहतात.
अच्छा. माहित आहे, माहित आहे लोकग्राम. हो, हो.
हा तर त्यांना त्यांना ते पण जॉब करायचा ना, तर मी त्यांना तारक मंत्र पाठवला होता की म्हटलं मामी तुम्ही हे रोज वाचा असं.
अच्छा. हां, हां, हां.
आणि माझ्या दिराला पण मी पाच वेळा तारक मंत्र म्हटलं म्हण तू, वेगवेगळ्या वेळेला जरी म्हणालास तरी चालेल, पण तू रोज म्हण आणि प्रार्थना कर.
हं.
आणि त्यामुळे ना त्यांनी ते त्यांनी जो मला अनुभव सांगितला ना त्यांचा, की आता कसं ते डिप्रेस इझिली होऊ शकतात because इथे एकटे राहतात आणि जॉब नाही आहे, राईट.
हां. बरोबर.
मे महिन्यापासून ते घरी आहेत असं.
हां, हां, हां.
पण ते बोलतात वहिनी मी तारक मंत्र रोज म्हणतोय पाच वेळा, तर मला त्याने ना खूप शक्ती मिळते असं.
खरं आहे. अगदी बरोबर आहे हे.
मी म्हटलं अगदी बरोबर आहे आणि म्हणूनच मी म्हटलं तुमच्या गरजेसाठीच मी तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायला दिला असं करून ते.
हां, खरं आहे.
आणि मग ते म्हणतात ते आणि स्वामींचं लक्ष आहे कळतच म्हणजे ना डेफिनेटली, म्हणून त्यांना तो त्रास काही होत नाही विशेष असा.
बरोबर, बरोबर. हं.
मग त्यांच्या आईला आलेला अनुभव असा झाला की त्यांना मी सांगितलं की मामी तुम्हाला वाचायला नाही जमणार जमत असेल ना तारामृत, कारण की त्यांच्या मुलाचं आहे ना, आता मी करते पण मी वहिनी आहे, राईट.
हां, बरोबर.
त्यांच्या आईने केलं तर जास्त चांगलं आहे ना त्यांच्या मुलासाठी.
हो, हो. जास्त चांगलं आहे. खरं आहे.
म्हणून म्हटलं तुम्ही ऐका, कारण की मी सुरुवात सारामृताला रोज जेवण करताना ऐकून केली आणि मग त्याची ती गोडी लागली असं.
बरोबर.
तर मग त्या बोलल्या की चालेल. मग त्यांनी ना एकदा बसून ऐकलं ते सगळं आणि त्या म्हणाल्या की मला मला त्यांना जी प्रचिती आली ते मला सांगत होत्या.
हां.
म्हणाल्या त्यांचं त्याच बिल्डिंगमध्ये अजून एक फ्लॅट आहे जो त्यांना जाणं गरजेचं होतं रेंटवरती. मग सगळे केस असतात ना आपले आपल्या सामान्य लोकांचे नाही का.
अच्छा, अच्छा. बरोबर. हो.
तर ते जात नव्हतं, तर त्यांनी प्रार्थना केली आणि मग ते वाचलं आणि मग त्याच्या लगेचच त्या आठवड्यामध्ये त्यांना जे टेनंट मिळाले ना तिथे राहायला, ते पण स्वामी भक्तच आहेत.
अरे वाह! हं. हां, हां. अरे वाह! स्वामी सेवेकरीच मिळाले त्यांना.
हा हा स्वामी सेवेकरीच मिळाले त्यांना. तर त्यांना तो अनुभव आला.
हं.
मग नंतर असंच आपण युट्यूबवरती रील्स वगैरे बघतो ना, तिथेच एका स्वामी सेवेकऱ्यांनी सांगितलं होतं की काही इच्छा जी असेल तुमची ती होत नसेल पूर्ण.
हां. हां.
आता सगळ्यांची आमची इच्छा तीच आहे की त्यांना तर लवकर जॉब लागावा, राईट असं.
बरोबर, हां.
तर तर मी मग त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पाच गुरुवार दत्त मंदिर किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन येल्लो गोष्टी दान करा.
हं. अच्छा, हां.
म्हणजे डाळ करा, गूळ करा, चाफ्याची फुलं दा म्हणजे द्या, असं दान करा तिथे देवतेला असं करा.
बरोबर. हो, हो, हो.
मग त्यांना मी म्हटलं की मामी तू आणि गाईला चारा घाला, गाईला गूळ पोळी खाऊ घाला वगैरे असं पाच गुरुवार करा.
हां, हां, हां.
म्हटलं करा, तुम्हाला जमण्यासारखं आहे. इथे आमच्या इथे काही युएस मध्ये गाई नसतात, म्हणजे असं असं देता नाही येणार.
<chuckles> बरं.
तर म्हटलं तुम्ही करू शकता तर तुम्ही करा.
हां.
तर त्यांनी करायला सुरुवात केली आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, त्या स्वामींना पाहिजे की तुम्ही ही सेवा करा आणि मग तुम्ही बघा काय होतं आईने.
हं. हां.
म्हणून त्यांनी त्या ज्या पहिल्यांदा मठात गेल्या ना कल्याणच्या, त्यांना त्या केंद्र होतं त्या म्हणाला, तर त्या केंद्रामध्ये त्यांना स्वामी सारामृत मिळालं.
हां, खरं आहे. हां, हां. अच्छा. अरे वाह! <chuckles>
आणि त्याच पहिल्या गुरुवारपासून त्यांनी वाचायला सुरुवात केली आहे. रोज तीन अध्याय त्या वाचतात. त्यांचा आता माझ्या मते ह्या सॅटर्डेला त्यांची दोन पारायणं होती.
अरे वाह, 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 वाह! बघा. तुम्ही किती पुण्याचं काम केलं तुम्ही.
तर मी म्हटलं मामी आता तुम्ही करताय ना, नाही माझं सोडा, मी म्हटलं मामी आता तुम्ही करताय ना, तर तुम्ही आता बघाल तुमच्यामुळे तुमच्या मुलाला त्याचा किती फायदा होईल.
हं. अगदी, अगदी. खरंच.
मी करतच होती, बरोबर, मी करतच होती, पण शेवटी माझी मी मी वहिनी आहे, राईट, मी करताना मागते स्वामींच्या त्यांच्या जॉबचं, पण आईने केलेलं जास्त फळदायक.
बरं. बरोबर.
आणि ते कसं बघा ना, काय काय गुंतवलं आणि ते बरोबर मामींना ते वाचायला हे केलं.
<chuckles> मिळालं.
खरं आहे.
हां, आणि आम्हाला अ, केंद्रे दादांनी ॲक्चुअली एकशे आठ पारायणाची सेवा दिली आहे त्यांच्यासाठी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
पण मग आम्हाला असं वाटत होतं जमेल की नाही, जमेल की नाही असं. पण ते बघा कसं आहे, ते काम व्हायला पाहिजे ना तुमचं, तर तुम्ही करा.
हां, बरं.
तर आम्ही ते दोघी पाराव्रताचं आता सुरू केलं असं.
हां, हां. खरं आहे. हां. मग होणारच ते पूर्ण आणि.
आता हे झालं नक्की, नक्की. आता हे झालं त्यांचं हां, त्या आईचं म्हणजे माझ्या दिराच्या म्हणजे माझ्या मामे सासूबाईंचं.
हं. बरोबर.
मग आता त्या त्या पठण सगळं करायला लागल्या, पारायण करायला लागल्या.
बरोबर. हां, हां. हां.
मीनव्हाईल जानेवारीपासून मी जेव्हा करतीये ना, तर माझ्या लेकाचं डिसेंबरमध्ये तो आता इकडे असतो एका युनिव्हर्सिटीमध्ये आहे.
हां. हां.
तर आता ते कसं त्यांच्या हॉस्टेलमध्ये राहायला लागतं पहिल्या वर्षी.
अच्छा. हां, हां.
ते जरा महाग पडतं आणि नेक्स्ट इयर तुम्ही स्वतः मित्रांबरोबर ग्रुप करून तुम्ही घेऊ शकता.
हां. राहू शकता. अच्छा. हां.
हां, राहू शकता. तर तो नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान सांगायला लागला की मम्मी आपण शोधूया असं बाहेर शोध राहायचं आता.
हां, हां, हां.
तर मी पण शोधत होती, तोही शोधत होता. तर मी फक्त एवढीच प्रार्थना करत होती स्वामींना की बाबा चांगलं मिळू दे.
हां.
आता बाहेर राहणार म्हटल्यानंतर कसं मित्र कसे आहेत, ती राहणारी तिकडचे रूममेट्स कसे आहेत, सगळंच मॅटर करतं ना आपल्याला.
खरं आहे, खरं आहे. बरोबर.
कोणी मोठी मुलं असतील, व्यसन करणारी असतील तर नको विषय हां, हां, असं.
हो, हॅरेसमेंट करणारे पण असतात. खरं बोललात हो.
तर मग मी आणि काय व्हायचं तो फोटो पाठवायचा त्याला जेव्हा कुठे दिसायचं ना घर वगैरे अवेलेबल आहे ते.
हां, हां.
तो पाठवायचा. ते कधी-कधी रेंट जास्त असायचा आणि कधी-कधी काही-काही गोष्टी ज्या आमच्या क्रायटेरियामधल्या होत्या त्या नसायच्या.
हां.
मग माझे मिस्टर बोलायचे तो पाठवायचा ह्यांना आणि मग माझे मिस्टर बोलायचे की नाही घर नाहीये चांगलं, हे नाहीये चांगलं, ते नाहीये चांगलं. तर असं करून करून ना बरंच ते फिसकटत चालायचं ऑल the time.
अरे बापरे! हां, हां, हां.
हे नोव्हेंबर डिसेंबरपासूनची गोष्ट.
हां.
आणि मी जानेवारीमध्ये हे करायला घेतलं ना पारायण.
हां.
तर तो शोधत होता, मीही शोधत होती, चालू होतं. पण बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात ना आपल्याला. तो एकटा तिकडे राहणार, तर किचन व्यवस्थित आहे का?
बरोबर. हं.
घर व्यवस्थित आहे का? पार्किंग आहे का? मुलं कशी आहेत? ओळखीची आहेत का?
हो, हो, हो.
सगळंच बघायला लागतात.
खरं आहे.
तर अ, मग मी आपल्या स्वामींना सांगत होते की बाबा नवरा पैसे भरणार आहे, तो राहणार आहे. दोघांच्याही मताने होऊ दे व्यवस्थित, कारण त्यांनाही पटलं पाहिजे राईट नवऱ्याला.
<chuckles> हां.
आणि म्हणजे ते पण सुरक्षेच्या बाबतीत बघणार, पैशांच्या बाबतीत बघणार आणि मुलगा त्याचा कन्व्हिनियन्स बघणार.
बरोबर. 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 तो त्याची सोय बघेल हे सगळं व्यवस्थित आहे की नाही ते बघतील.
म्हटलं स्वामी तुम्हाला माहिती आहे. हां, असं बघणार असं. तर आम्ही आपलं आमचं दोघांचं डिस्कशन व्हायचं, ते त्यांचे पॉइंट सांगायचे, मी माझे पॉइंट सांगायचे आणि ते जायचं घर असं व्हायचं.
हं, हं. हं.
आणि आम्ही आपल्या स्वामींची आपली रोजची प्रार्थना करताना की बाबा तुम्हाला माहिती आहे आम्हाला काय पाहिजे, त्याला काय पाहिजे, तर मध्य गाठा आणि दोघांचंही होऊ दे आणि पैसेही व्यवस्थित असू दे आणि सेफ असलेलं घर त्याला शोधून द्या.
बरं. बरोबर. <chuckles> हां.
असं. असं चाललं होतं. आणि मग आता गजानन महाराजांचा प्रकट दिन आला ना, तर तो संडे होता.
बरोबर.
तर तो आलेला घरी माझा मुलगा आणि ते सगळं चालूच होतं आमचं.
हां.
तो तो बोलला की हा तो माझ्या मित्राबरोबर मी टायअप करतोय, सहा जण आहेत, सगळं सगळं व्यवस्थित चाललं होतं.
हं, हं.
आणि आम्ही एक घर ऑलरेडी बघून आलो, जी इंडियन फॅमिलीच्याकडे घर होतं, तर ते पण चांगलं होतं.
अच्छा. हां, हां.
तर तो बोलला माझं पहिलं चॉईस माझी माझ्या मित्रांबरोबरची आहे, तर ते नाही झालं तर मग हे सेकंड चॉईसवालं बघूया आपण असं.
हां. अच्छा. हां, हां.
तर मग स्वामींना म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की त्याला फ्रेंड्स पण पाहिजेत ना, असं मुलगा काय एकटाच घरी येऊन गप्पा नाही बसणार नाही.
बरोबर. अगदी बरोबर आहे.
आणि मग रात्री उशिरा मित्रांबरोबर हँगआउट करून घरी येण्यापेक्षा असंच द्या की तो घरी येऊन सेफ राहील मित्रांबरोबर, त्याला बोलायला पण कोणतरी असेल असं.
हं. आई गं! किती खरंच.
किती आपण विचार करतो ना मुलांचा असं करून.
खरं, हो खरं. हं.
तर मग तो बोलला तरी आम्हाला की सेकंड चॉईस माझं हे इंडियन फॅमिलीवालं घर असेल, पण पहिलं चॉईस माझ्या मित्रांबरोबरचं बघूया, मग मी वेट करतो.
हं. बरोबर. हां, हां.
मी म्हटलं ठीक आहे. तर आम्ही मठात जायला, तिथे एक मंदिर आहे गजानन महाराजांचं, त्याच्या कॉलेजच्या पंधरा वीस मिनिटावरतीच आहे.
हां. तिकडे पण मंदिरं आहेत असे यूकेमध्ये?
म्हटलं आपण खूप, हो हो युएसए मध्ये, युएसए मध्ये खूप आहे, खूप आहे.
यू-एस-एमध्ये. अच्छा. हां, हां.
हो हो युएसए मध्ये. तर मग आम्ही गजानन महाराजांचा प्रकट दिन होता आणि त्या मंदिरामध्ये भरपूर ते प्रमाणात करणार होते, तर आम्ही तिथे गेलो.
हां.
तर तिथे गेलो, लिटरली आम्ही त्यांच्या टेंटमध्ये, माझी प्रार्थना चालूच असते ना आपले, असं आपण जिथून जाऊन आलो तेव्हा आम्ही आतमध्ये गेलो, आम्ही बसलो, आमचं वेटिंगवरती नाव होतं, कारण की कसं छोटी मंदिरं आहेत ना, तर मग खूप गर्दी बरोबर नाही ना, म्हणून मग ते थोडी वीस लोक बाहेर आली की वीस लोकांना आत पाठवत होते, असं करत होते.
हां. हो, हो. बरोबर. बरोबर. हं. ओह! अच्छा.
वेटिंगवरती नाव होतं, तर आम्ही बसलेलो.
हं.
तर आम्ही तिघं, मी गेली पुढे, माझ्या मागोमाग मुलगी आली, नवरा आला आणि हा आला मुलगा.
हां, हां.
तर मी म्हटलं, मी असं मागे वळली बघते तर ईशान नाहीये. तर हे बोलले त्याला कोणातरी फोन आला, तो गेला.
हं.
म्हणजे बिलीव्ह करा, आम्ही जस्ट त्या मठाच्या टेंटमध्ये आतमध्ये गेलो होतो, मंदिरात पण नव्हतो गेलो अजून.
<laughs> हो ना. किती कमाल आहे.
आणि त्या मित्रांचा फोन आला की तुझं आमच्या बरोबर आपण करूया, एवढे एवढे पैसे आहेत, तर मग फोटो वगैरे त्यांनी अगोदरच सगळं घर ओके होतं, फक्त या मित्रांबरोबर होतंय की नाही, पैसे कसे कमी जास्त होतात त्याच्यावर चाललेलं सगळं.
हं. हां. बरोबर. हां, हां, हां.
आणि मग आम्ही त्या मठात गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि मग तो मला सांगत होता नंतर आल्यावरती ह्यांना आणि मला गाडीमध्ये की असं असं ते बोलले की चालेल, सहा जण आहेत, तीन बाथरूममध्ये ऍडजस्ट करावं लागेल वगैरे, आणि मुलं चांगली आहेत, सगळी मुलं त्याच्या वर्षा त्या वय म्हणजे काय म्हणतो आपण फ्रेशमन वर्ष म्हणतात त्या बरोबरीची त्याच ग्रेडमधली मुलं सगळी आहेत.
हां. हां. बरोबरीचे आहेत. हां.
तर ते पण चांगलं आहे, कारण कसं आहे सगळीच नवीन मुलं आहेत, कळलं ना, असं कोणी आगाऊपणा करणार असं मोठं सिनियर नाहीये त्यांच्यावर.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर. खरंच, खरंच.
तर मग त्यांनी ते काम झालं त्यांचं. तर म्हणजे बघा ना, ज्याने
अरे वाह!
हां.
जानेवारीमध्ये मी हे सुरू केलं आणि ते त्याचं काम झालं.
किती छान.
नंतरच्या गुरुवारी मी त्याला आणायला गेली, माझा उपवास होता ना, गुरुवार चालू होते आणायला गेली.
हां, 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 हां.
त्याच दिवशी त्याने ते पैसे भरून लीज साईन केली गुरुवारी.
अरे वाह! किती छान.
हो ना.
<chuckles> आणि तुमचं सगळ्यात मोठं टेन्शन गेलं ते.
दुसरा अनुभव आला. हो ना, की असं चला नेक्स्ट इयरचं झालं, कारण की शेवट तुम्ही असं खूप उशिरापर्यंत पण नाही थांबू शकत ना ताई.
बरोबर आहे. हो.
कारण कसं सगळं व्यवस्थित मिळायला पाहिजे, तर मग घाईघाईत मग नंतर कुठलं येईल ते घ्यावं लागतं, यायला कुठे पाहिजे म्हणजे.
बरोबर, बरोबर. खरं आहे. हां.
मग ते झालं आणि ते तर इतकं म्हणजे असं दर्शनाला गेलो काय मठामध्ये आणि झालं आणि नेक्स्ट गुरुवारी लीज पण साईन झाली. तर व्यवस्थित आहे सगळं स्वामी कृपेने ते आता पुढच्या वर्षी तर राहायची सोय असं.
हां, हां. अरे वाह, वाह, वाह! अ, मस्त.
नंतर अ, दुसरा अनुभव आला त्या त्या तो माझा मुलगा बॉर्न इकडचा आहे, यू एस मधला. तर पण आम्ही जेव्हा इंडियात गेलो होतो तेव्हा दोन महिन्याचाच होता तो.
अच्छा, हां.
तर माझे एक दीर आहेत, ते एल आय सी एजंट आहेत.
अरे बापरे! अच्छा, हां.
तर ते असं नाही का आता घरातच झालंय बेबी, तर ते माझ्या नवऱ्याच्या त्यांच्याकडे आहेत एक दोन पॉलिसी एल आय सीच्या पहिल्यापासूनच्या.
हां, हां. अच्छा.
तर ते मागे लागले की आता ईशानची काढ, ईशानची काढ असं. तर हे बोलले, अरे दादा हा इकडचा बॉर्न नाही आहे, तर पैसे मिळायला प्रॉब्लेम होईल, असं हे तेव्हाच बोलले होते त्यांना.
हं, हं, हं. हां, हां, हां.
कारण की काही बँक अकाउंट नाही, काय नाही ना त्याचं, आम्ही तिकडे माझ्या नवऱ्याचा आहे आणि असं.
बरोबर, बरोबर. हां. हां.
तर तेव्हा ते बोललेले. तर दादा बोलले, अरे आता काढणार ना, अठरा वर्षाला ती मॅच्युअर्ड होणार, तोपर्यंत केवढे रूल चेंज होतील.
हां, हां. <chuckles> बरोबर आहे.
असं. नाही, असं भाऊ आहे, रिलेटिव्ह आहे, तर त्यांनी काढून घेतली, असं काही असेल लाखाची ती काढून घेतली एल I सीची पॉलिसी.
हां, हां. हां, हां. हां.
आणि नंतर मग ते काय माझे सासू सासरे पैसे वगैरे त्यांच्या अकाउंटमधून भरून टाकायचे आणि सगळं चाललं होतं व्यवस्थित.
बरं. हां, हां.
तर गेल्या दोन वर्षापूर्वी, आता तो वीस वर्षाचा होईल ह्या वर्षी, म्हणजे दोन वर्षापूर्वी तो अठरा वर्षाचा झाला.
अच्छा.
तेव्हा एल I C कडून लेटर आला की तुमची पॉलिसी आता मॅच्युअर्ड होते, तर तुमचं अकाउंट डिटेल्स वगैरे शेअर करा, म्हणजे ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये यायला लागतील.
बरोबर. हं. हं.
आता झाला प्रश्न की अकाउंटच नाही आहे तर कसं काय हे करणार, राईट?
हं, बरं. <chuckles> आई गं!
असं दोन वर्ष ताई, आता हा वी आता दीड वर्ष समजा तुम्ही, दीड वर्ष हेच काम करत होते माझे जे दीर ज्यांची जे एल आय सीचं काम करतात, की काय करता येईल, ह्या साहेबांना भेट, त्या साहेबांना भेट, सगळं.
बरोबर. हां. हां, हां, हां. अरे!
आणि सगळ्यांनी एकच सांगितलं की काही नाही होणार, तुम्हाला तुमचं अकाउंट बनवावंच लागेल.
बापरे!
अकाउंट कसं बनवणार ना त्याच्याकडे पॅन कार्ड ना त्याच्याकडे आधार कार्ड. आता हे तर आधार कार्ड आणि पॅन कार्ड आता आलं, पहिल्यांदा काहीच नव्हतं त्यातलं, आणि काढणार कसं ना, कारण काहीच नाही.
काहीच नाही. बरोबर. बरोबर. खरं आहे. बरोबर.
मग खूप काही काही करून दीड वर्षामध्ये दीड मी आणि मी म्हटलं आता हे सगळं करतात तर मी अशी प्रार्थना केलीच नाही स्वामींना की त्याचं काम होऊ दे किंवा काय, असं काहीच नाही या मनामध्ये.
हां. <chuckles>
पण माझ्या नवऱ्याच्या डोक्यात ते चालू होतं ना, कारण की त्यांनी ते पैसे भरलेले आणि त्यांना ते आता पैसे पाहिजेत परत जे काही मिळाले पॉलिसीचे.
हां. बरोबर. हो, हो.
तर मी मी काहीच बोलली नाही स्वामींना, काय नाही, पण ते कसे ओळखतात आणि मी आपण असं बोलतो ना सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा, सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा.
हां. हां.
तो ते काम दीड वर्ष जवळजवळ चालू होतं आणि गेल्या गुरुवारी माझ्या नवऱ्याचा म्हणजे रात्री आम्ही बसलो होतो, ते सांगत होते की ईशानचे पैसे यायला सुरुवात झाली आहे.
हं. अरे वाह!
तर त्या दीड वर्षामध्ये काय झालं आणि ते कोटक महिंद्रामध्ये त्याचं अकाउंट निघालं.
कमाल. हं. हां.
एल I सीच्या काही पॉलिसी, काही जे काही रूल्स आहेत त्याच्याप्रमाणे त्यांनी त्याला आधार कार्ड आणि पॅन कार्ड दिलं.
अरे वाह!
ते बनवतच होते, ते सगळं चालू होती प्रोसेस, मला माहिती होतं सगळं काय काय होतं, पण ते बरेच वेळा व्हायचं आणि काहीतरी चुका निघायच्या म्हणून ते परत पाठवायला लागायचं, पॅन कार्ड यायचं, काहीतरी चुका निघायच्या, असं होत होतं.
<laughs> अच्छा, हं.
आणि बघा ना, जानेवारीपासून मी गुरुवार करायला सुरुवात काय केली आणि आता आता एप्रिल चालू झाला ना, मार्चच्या गेल्या गुरुवारी, आता मार्च मधला शेवटचा गुरुवार गेला, त्या गुरुवारी सांगितलं यांनी की ते पैसे यायला ईशानचे सुरू झालं, आता सगळं सॉर्ट झालं पर्यंत.
हां, हां, हां. बरोबर. हां. किती छान ताई. किती सुंदर.
तर मी म्हटलं अरे <laughs> गुरुवारचा उपवास सोडला होता मी जस्ट आणि ह्यांनी सांगितलं, तर मी फक्त एवढंच बोलली पटकन, म्हणजे स्वामी मी त्याला बोलली पण नव्हती, पण ती ती इच्छा माझ्या नवऱ्याची होती, तर ती पूर्ण झाली.
हं. <chuckles> बघा. खरंच, खरंच. आणि त्यांचा विश्वास आहे ना स्वामींवर मिस्टरांचा?
नाही नाही, हा तारक मंत्र वगैरे म्हणतात ते, माझ्यासारखं अगदी स्वामी स्वामी नाही, पण तारक मंत्र म्हणतात.
नाही, नाही. ठीक आहे थोडंफार तरी.
हा नाही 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 पूजा वगैरे करतात आणि कुठल्याही मंदिरात जायला म्हटलं तर नाही नाही म्हणत.
हं. अच्छा.
कधी असं म्हटलं जसं गजानन महाराजांचं आम्ही मंदिरात वगैरे सगळीकडे जातो, त्यांना आवड आहे, पण जेवढं मी करते तेवढं नाही.
हां.
आता माझ्या अगदी सारामृत वाचायला नाही बसणार किंवा असं, म्हणजे बसतील त्यांची वेळ आली काय, त्यांची वेळ आली की बसतील.
हां, नाही ठीक आहे ना. नुसतं विश्वास जरी ठेवला ना ताई मोठी गोष्ट आहे.
नाही नाही, खूप खूप देवावर विश्वास खूप आहे, देवावर विश्वास खूप आहे.
हां, हेच पाहिजे, हेच हवं.
तारक मंत्र म्हणतात, हो तारक मंत्र म्हणतात, रोज सकाळी देवपूजा स्वतः करतात, तारक मंत्र म्हणतात आणि देवावर विश्वास खूप आहे सगळ्याच्या.
नाही खूप छान. मी शेअर करते हां ताई.
नक्की नक्की. अजून दोन आहेत माझ्याकडे पटकन सांगण्यासारखे, वेळ असेल तर सांगते, नाही तर मी पुन्हा करेन कॉल.
हां, उद्या वगैरे आपण करूया शेअर. हं.
चालेल, ठीक आहे. दोन आहेत माझ्याकडे अजून सांगण्यासारखे.
हां, आता किती वाजलेत तुमच्याकडे?
आमच्याकडे आता आमच्याकडे सकाळच आहे आता ना, आमच्याकडे सव्वा पाऊण वाजले सकाळ, तुमच्याकडे आता रात्र झाली असेल ना भरपूर.
सकाळ झाली. हो, रात्र झाली. सव्वा दहा झाले.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.